दोन हजार चोवीस या मावळत्या वर्षात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत. नोव्हेंबर दोन हजार वीस पासून Kolhapur महापालिकेवर प्रशासकीय राजवट सुरू आहे. सभागृह अस्तित्वात नसल्यामुळं मावळत्या वर्षातही महापालिकेच्या माध्यमातून प्रभावी विकास कामं झाली नाहीत. मावळत्या वर्षात Kolhapur शहरातील खराब रस्त्यांचा प्रश्न सर्वाधिक गाजला. रस्त्यांसाठी शंभर कोटी रुपयांचा निधी आला असला तरी कामं पूर्ण झालेली नाहीत. तर पाणी टंचाई, वाढती अतिक्रमणं, वाढलेली वाहतूक कोंडी, कचरा उठाव, कचरा व्यवस्थापन, सार्वजनिक स्वच्छतागृहांची कमतरता अशा समस्या कायमच आहेत. अजून किती वर्ष या मूलभूत सुविधांसाठी जनआंदोलनं करावी लागणार आहेत याचं खरं उत्तर कुणाकडंच नाही.
दोन हजार चोवीसचं वर्ष संपलं. Kolhapur महापालिकेच्या स्थापनेला बावन्न वर्ष पूर्ण झाली, पण अजूनही शहरवासियांना मूलभूत सेवा सुविधा आणि दर्जेदार विकास कामं मिळत नाहीत हे दुर्दैव आहे. पंधरा नोव्हेंबर दोन हजार वीस रोजी महापालिकेच्या सभागृहाची मुदत संपली. गेली चार वर्ष Kolhapur महापालिकेत प्रशासकीय कारभार सुरू आहे. अशावेळी प्रशासकांकडे सर्व अधिकार असूनही शहरामध्ये भरीव विकास कामं झालेली नाहीत हे वास्तव आहे. दोन हजार तेवीसमध्ये शहरातील रस्त्यांसाठी शासनाकडून शंभर कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला, पण मावळत्या वर्षात या निधीतून सोळा प्रमुख रस्त्यांची कामं पूर्ण झालेली नाहीत. किंबहुना मावळत्या वर्षात Kolhapur आतील खराब रस्त्यांचा प्रश्न सर्वात ऐरणीवर आला. अनेक जनआंदोलनं झाली, सर्वसामान्य माणूस रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे वैतागला आणि त्यानंतर थोडीफार कामं झाली. पण त्यासाठी महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी शहर अभियंत्यांसह चार उपशहर अभियंत्यांवर दंडात्मक कारवाई केली. शिवाय ठेकेदार कंपनी आणि सल्लागार कंपनीवरही कारवाईचा बडगा उचलला. दुसरीकडं Kolhapur शहरातील कचरा उठाव वेळेवर होत नसल्यानं मागील वर्षातही नागरिक वैतागले. कधी टिपर गाड्या नादुरुस्त, कधी टिपर चालकांचं आंदोलन आणि अपुरं मनुष्यबळ यामुळं Kolhapur शहरातील कचरा उठावाचा प्रश्न गंभीर आहे. त्याचवेळी कसबा बावड्यातील झूम प्रकल्पस्थळी कचऱ्याचे डोंगर वाढतच आहेत. मावळत्या वर्षातही महापालिकेला कचरा व्यवस्थापन करण्यात यश आलेलं नाही. दोन हजार चोवीस या वर्षातील आणखी एक मुद्दा म्हणजे शहरातील वाढतं अतिक्रमण आणि वाहतूक कोंडी. प्रत्येक वर्षी हे नागरी प्रश्न वाढू लागलेत. वाहनांची वाढती संख्या आणि रस्ते तेवढेच, त्यातही रस्त्यावर वाढत असलेली अतिक्रमणं, बेशिस्त वाहन चालक यामुळं शहरामध्ये वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर होत चाललाय.
Kolhapur महापालिकेतील भोंगळ कारभाराविरोधात Kolhapur नेक्स्ट, प्रजासत्ताक, कॉमन मॅन अशा संघटनांसह अनेक राजकीय पक्षांनी आंदोलनं केली. तर युथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी विशेष प्रयत्न करून सुमारे पंचवीस कोटी रुपयांचा निधी मिळवून दिला. याशिवाय राजेश क्षीरसागर, हसन मुश्रीफ यांनीही मावळत्या वर्षात महापालिकेला कोट्यावधी रुपयांचा निधी आणल्याचा दावा केलाय. पण तरीही सरत्या वर्षात कोल्हापूरकरांच्या मूलभूत अपेक्षाही पूर्ण झाल्या नाहीत. गेल्या आठ वर्षापासून सुरू असलेलं अमृत योजनेअंतर्गत ड्रेनेज आणि पाईपलाईनचं काम मावळत्या वर्षातही पूर्ण झालेलं नाही. तर हद्दवाढीची चर्चा आणि आंदोलनं झाली, पण प्रत्यक्षात शहराच्या हद्दवाढीची गाडी पुढंच गेली नाही. पर्यटन विकासासाठी सरत्या वर्षात महापालिकेला पंधरा कोटी रुपयांचा निधी मिळाला, तर महालक्ष्मी तीर्थक्षेत्र विकासासाठी सरत्या वर्षात चाळीस कोटी रुपयांचा निधी मिळाला. रंकाळा सुशोभीकरणासाठी आलेल्या तेरा कोटी रुपयांच्या निधीतून उद्यान, वॉकिंग ट्रॅक आणि विद्युत दिव्यांची उभारणी झाली आहे. मावळत्या वर्षात दुधाळीमधील सहा एम एल डीचा सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प पूर्ण झालाय. तर खासदार dhananjay mahadik यांच्या पाठपुराव्यामुळं के एम टीसाठी शंभर ई बसेस प्रकल्पाला गती मिळाली. एकूणच आणखी एक वर्ष मागं पडलं, पण Kolhapur महापालिकेच्या कारभारात काही सुधारणा झाली नाही असंच म्हणावं लागेल.